नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या असणाऱ्या कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व जनतेला आयुष्यमान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचं जाहीर केलं होतं. याच्या तयारीची सुरुवात आता झालेली असून पांढरे रेशन कार्ड धारकांना सुद्धा महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ दोन हजार चोवीसमध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे शुभ्र शिधापत्रिका धारकांना आता त्यांचं आधार कार्ड सोबत त्यांचं रेशन कार्ड सुद्धा संलग्न करण्याबाबतचे आदेश महाराष्ट्र शासनाद्वारा जारी करण्यात आलेले आहेत. यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधा वाटप यांना रेशन कार्डची आधारशी जोडणी करण्याबाबतच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याच्या दृष्टीनं हा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं दोन हजार चोवीसमध्ये सुधारणा करण्यात येण्याच्या दृष्टीनं आरोग्य विमा योजनेचा लाभ हा शुभ्र शिधापत्रिका धारकांना सुद्धा देण्याचा निर्णय प्रशासनातर्फे घेण्यात आलेला आहे. या कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्यमान कार्ड तयार करण्यात आलेला आहे आणि सदर शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करणं अत्यंत आवश्यक आहे. शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न असण्याची आवश्यकता कारण प्रत्येक कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सर्व सदस्यांची नावे त्या आधार कार्डला जॉईंट केल्यानंतर रेशन कार्डमध्ये जेवढी नावे आहेत त्या सर्व लोकांचा उपचार या ठिकाणी या योजनेच्या मार्फत होणार आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांना पाच लाखापर्यंतचे उपचार देखील मोफत देण्याचा निर्णय प्रशासनातर्फे घेण्यात आलेला आहे. यामध्ये सरकारी आणि खाजगी रुग्णालये येतात. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला असलेल्या कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमच्या शुभ्र रेशन कार्डचं आधार कार्डशी लिंकेज करून घ्या, संलग्नता करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ भेटेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.